बुद्धीची देवता श्री गणेशाचे आगमन होत आहे. श्री गणेशाच्या आगमनाने सर्वत्र भक्तीचं व श्रद्धेचं वातावरण निर्माण होते. श्री गणेशाला आपल्या घरी आणण्यासाठी लहानापासून ते मोठ्यांपर्यंत सर्वजण आतुर झाले आहेत. सध्या शहरातील बाजारपेठेत श्री गणेशाच्या आगमनाची लगबग पाहावयास मिळत आहे. शहरातील बाजारपेठमध्ये विघ्नहर्ता श्री गणेशाच्या आकर्षक सुंदर मूर्त्या विक्रीसाठी उपलब्ध झाले आहे. सुखकर्ताची लहानापासून ते भव्य आकाराची मूर्ती विक्रीसाठी सज्ज झाले आहे. सत्तावीस ऑगस्टला श्री गणेशाचे आगमन पाहता त्यापूर्वीच मूर्ती खरेदीसाठी लहानापासून ते थोरांपर्यंत सर्वजण बाजारपेठेत दिसत आहे. यावर्षी नागरिकांची गर्दी पाहता वाहन पार्किंगची व्यवस्था सुद्धा करण्यात आली आहे. मागील काही वर्षाच्या तुलनेत यावर्षी श्री गणेशाच्या मूर्त्या बनवण्यासाठी लागणारा कच्चा माल यांच्या किमती वाढल्यामुळे त्याचा परिणाम मूर्त्यांच्या किमतीवर झाल्याचे पाहावयास मिळते. श्री गणेशाची लहान मूर्ती पाचशे रुपयांपासून ते एक हजार रुपयांपर्यंत बाजारपेठेत उपलब्ध आहे, तर मध्यम आकाराच्या मूर्त्या दोन हजार रुपयांपासून ते तीन हजार रुपयांपर्यंत उपलब्ध आहेत, तर मोठ्या मोठ्यांची किंमत पाच हजार रुपयापासून ते पंचवीस हजार रुपयापर्यंत पाहावयास मिळत आहे. काही नागरिक पर्यावरणपूरक मूर्तींनाही प्राधान्य देताना दिसत आहे. त्यामुळे शाडू मातीच्या मूर्त्या सुद्धा बाजारपेठेत उपलब्ध आहेत. एकंदरीत सुखकर्ता विघ्नहर्ता श्री गणरायाचे आगमन पाहता बाजारपेठ सजली असून श्री गणेशाला आपल्या घरी आणण्यासाठी सर्व गणेश भक्त आतुर झालेले दिसून येत आहे. अजिंक्य भारत न्यूज करिता अथर्व, अकोला.